नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी ट्रेन चाललेली दिसत आहे, जी रेल्वे गाडी चाललेली दिसत आहे, ती दौंड मार्गाकडे चाललेली आहे. म्हणजे तो पलीकडचा ट्रॅक आहे आणि जो हा अलीकडचा ट्रॅक आहे हा घोरपडी, हडपसर आणि सासवड मार्गे, जेजुरी मार्गे मिरज कोल्हापूरकडे जाणारा ट्रॅक आहे. हा मी तुम्हाला कशासाठी दाखवतोय, कारण आता मी ज्या पुलावर उभा आहे तो पूल साधू वासवाणी पूल म्हणून ओळखला जातो. आणि ह्या पुलावरून जी ही ट्रॅफिक चालू असलेली तुम्हाला दिसत आहे, हा रस्ता खाली साधू वासवाणी जे महाविद्यालय आहे, कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या तिथे उतरून हा त्याच्यानंतर ब्लू डायमंड चौकात जाऊन बन गार्डन मार्गे पुढे जातो आणि पुढे गेल्यावर येरवड्याच्या इथे हा रस्ता जाऊन मिळतो. आणि या दिशेने आपण पाहिलं तर ही खालून येणारी ट्रॅफिक आहे. म्हणजे आपलं जे नवं सर्किट हाऊस आहे किंवा बार्टीचे जे कार्यालय आहे, आदिवासी वस्तू संग्रहालय जे आहे, तिथून येणारा हा रस्ता आहे. आणि हा रस्ता खालून येऊन या रेल्वेच्या उड्डाण पुलावरून हा रस्ता असा खाली पुढे येरवड्याच्या दिशेने जातो. आणि हा जो रस्ता खालून येतो, ह्या रस्त्या हा रस्ता मुळात भैरोबा नाला म्हणजे हडपसर, रेसकोर्स तिथून येणारी वाहतूक असेल, त्याच्यानंतर कॅम्पमधून येणारी लष्कर त्या सदर्न कमांडवरून येणारी वाहतूक असेल, त्याच्यानंतर अलंकार सिनेमागृहाच्या मागून राणीच्या बागेतून येणारी ट्रॅफिक असेल, या सगळ्यांना घेऊन येणारा हा मार्ग आहे. आणि हा मार्ग ह्या रेल्वेच्या पुलावरून हा खाली येरवड्याच्या दिशेने जातो. हा पूल जड वाहनांसाठी फार पूर्वीच बंद करण्यात आलेला होता, कारण हा पूल पुण्यातला एकमेव असा पूल होता की जेव्हा या पुलावरून हडपसर किंवा सोलापूर मार्गे येणारी जी ट्रॅफिक होती ती या पुलावरून जाऊन पुढे ब्लू डायमंडच्या चौकात वळून डावीकडे जायची आणि वाडिया महाविद्यालयाच्या इथून ती पुणे मुंबई हायवेने म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज, वाकडेवाडी, दापोडी, बोपोडी अशी मुंबई जायची. म्हणजे हा जुना जुन्या पुणे पुणे जुन्या मुंबई पुणे मार्गावरील हा एक महत्त्वाचा पूल आहे. परंतु ह्या पुलाचं वैशिष्ट्य असं आहे की हा पूल जेव्हा जड वाहतूक जायची, जेव्हा या पुलाचा हा जो फ्लोअर आहे हा फ्लोअर काही सेंटीमीटरने वर खाली व्हायचा, म्हणजे असा हादरायचा तो. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी स्वतः या पुलावर उभं राहून इथून जाणारी जड वाहतूक वेगाने गेली की हा पूल काही सेंटीमीटर वर खाली व्हायचा, असा त्याला हादरे व्हायब्रेशन बसायचे. त्यामुळे हा पूल तेव्हापासून धोकादायक होता आणि हा पूल तेव्हापासून धोकादायक श्रेणीत आला. या पुलाला जोडणारे हे जे स्टेअरकेस आहे, ज्याला पायऱ्या म्हणतो, त्या सुद्धा कमकुवत झालेल्या आहेत. तरी हा पूल अनेक वर्ष सर्व्हिस देत होता. हा पूल पाडायचं बांधायचं अनेक वर्ष नियोजन चाललेलं होतं, परंतु ते त्याच्या नियोजनाचा अभाव होता, पण त्यामुळे ते पुढे काही जाऊ शकलो नाही. आता पुलाच्या आपण ह्या भागाला आलेलो आहोत. इथूनही तुम्हाला ही खालून येणारी म्हणजे पुणे रेल्वे स्टेशनवरून येणारे ट्रॅक्स दिसत असतील.
आणि ह्या माझ्या मागे जी वसाहत आहे ती राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची राणीच्या बागेतली वसाहत आहे असं आपण म्हणू शकतो. आता ह्या पुलाचा पूल धोकादायक झाल्यामुळे तो पाडायचा ठेवायचा असं अनेक वर्ष चाललं होतं. पुढं त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. हा पूल धोकादायक वा असल्यामुळे तो वाहनांसाठी बंदही करण्यात आला कालांतराने. आणि हा पूल नवा बांधायचा हे अनेक वर्ष चाललेलं होतं, पण त्याला काही मुहूर्त लागलेला नाही. जानेवारीमध्ये ह्या पुलावरून म्हणजे येरवड्याकडून येणारी आणि ह्या पुलावरून खाली जाणारी जी वाहतूक आहे ती बंद करण्यात आली. म्हणजे या ही जी खाली जाणारी वाहतूक आहे ही बंद करण्यात आली. कारण का तर हा पूल बंद करायचा होता, परंतु त्या पुलाला वाहतूक विभाग, पुणे महानगरपालिका आणि संलग्न यंत्रणा यांच्यामध्ये वाहतुकीचं कसं व्यवस्थापन करणं हा निर्णय शेवटपर्यंत झाला नाही आणि त्यामुळे एक एक मार्ग बंद करण्यात आला. पण दुसरा जो हा मार्ग म्हणजे येरवड्याकडून इकडे येणारा मार्ग बंद करण्यात आला, पण इथून येरवडाकडे जाणारा किंवा ब्लू डायमंड चौकात जाऊन डावीकडे उजवीकडे वळणारा मार्ग बंद करण्यात आला नाही. परंतु हा मार्गही आता पंचवीस मे म्हणजे आजपासूनही, आज रात्रीपासून बारा वाजल्यापासून हा आता जी वाहतूक चालू आहे हा मार्गही बंद करण्यात येणार आहे. आणि हा पूल आता इतिहास जमा होणार आहे. या पुलाला पुणे महानगरपालिकेने पाडायची पूर्ण तयारी केलेली होती, परंतु रेल्वे विभागाचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट ना हरकत दाखला मिळायला उशीर झाला, तोही मिळालेला आहे. तथापि अजून मुहू भूमिपूजन कधी करायचं किंवा नेमकी तारीख ठरवून त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्याची बाब प्रलंबित आहे. कारण आपल्याला माहिती आहे आत्ताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात आणि अद्याप निकाल घोषित झालेला नाही आहे. त्यामुळे एक प्रकारे हे आचारसंहितेचं वातावरण आहे असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु जो पूल गेले अनेक वर्ष सेवा देत होता आणि तो पूल धोकादायक आहे, तो पूल काही सेंटीमीटरने हालतो, धक्का बसतो. आत्ताही गाडी गेली तरी मला धक्का जाणवलेला आहे. तो पूल असा का बांधला गेला? तो तसा बांधला गेला तर त्याला जबाबदार कोण? मग हा हे सामान्य जनांचे, नागरिकांचे जीव धोक्यात आणायचा आपल्याला काय अधिकार? असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि हा पूल समजा त्या काळापासून जर धोकादायक होता म्हणजे दोन ते तीन दशकं, तर मग ह्या हा पूल त्याच वेळेस का नाही उभारण्यात आला? त्यावेळेस काय अडचण होती हा पूल बांधायला? अशा अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. समजा काही घटना दुर्घटना घडली असती या पुलामुळे आणि खाली रेल्वे वाहतूक असल्यामुळे एक्सटेन्शन लाईनी आहेत, म्हणजे आपण विद्युत पुरवठ्याच्या लाईनी इथं बघू शकतो, त्याच्यावर समजा वाहनं काय अपघात दुर्घटना होऊन कोसळली असती तर काय घडलं असतं याचा आपण विचार करायला हवा. अनेक वर्ष या धोकादायक पुलावरून वाहतूक चालू आहे.
आणि ही वाहतूक अशीच चालू ठेवली आणि आपल्याला या पुलाला पर्यायी रस्ता कुठला, पर्यायी मार्ग कुठला, पर्यायी दुसरा दुसरा पूल आपण उभारू शकतो का, याबाबत कुठलाही विचार मंथन, कुठलीही कारवाई, कुठलंही नियोजन झालेलं नाही आहे. हा जो आपण भाग बघतोय इथून पूल वाढवायला जागाच नाही आहे, कारण ही शासनाची जागा असल्यामुळे आणि इथे शासकीय वसाहत असल्यामुळे इथेही वाढवली जाऊ शकत नाही. पलीकडचा जो भाग बघतोय तिथे आपल्याला जागा आहे, तो रस्ता बार्टीच्या कार्यालयाच्या आदिवासी संग्रहालयाजवळ उघडतो आणि इथून जो आपल्याला हे समोरची इमारत दिसते हे रेल्वेचं रेल्वेच्या अखत्यारीतली जागा आहे. त्यांचे काही प्रशिक्षण केंद्र आणि रेस्ट रेस्ट हाऊस तिथे आहे, त्यांचं शासकीय कार्यालय तिथे आहे. तो रस्ता पुढे संत गाडगे महाराज शाळा, संत गाडगे महाराज वसाहत आणि वखार महामंडळाकडे, वखार महामंडळाच्या जे वखार आहे आपले फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे जे गोदाम आहेत तिकडे जातो. आणि इथून जो खालचा मार्ग दिसतोय तिथे जागा उपलब्ध आहे. आता हा पूल, या पुलाची नवीन बांधावयाच्या रुंदी किती आहे मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही, कदाचित ती दहा मीटर आहे का वीस मीटर आहे, तो पण एक प्रश्न आहे. कारण हा मार्ग दुहेरी असणार आहे आणि दुहेरी मार्ग असताना समजा दोन छोटे पूल बांधून त्याला जायला यायला जागा उपलब्ध करून दिली असती तर एका पुलाचं दुरुस्तीचं काम सुरू ठेवून काही काला काळामुळे मेंटेनन्स अँड रिपेअरचं काम ठेवून दुसऱ्या पुलावरून वाहतूक सुरू ठेवता आली असती आणि एका पुलावर जर काही गाडी बंद पडली, अपघात झाला असता तर दुसरा पूल चालू ठेवून आपल्याला वाहतूक सुरळीत ठेवता आली असती. परंतु तसं काय नियोजन केल्याचं मला जाणवत नाही, मला काय आठवत नाही, मला काही सांगता येणार नाही, मी काय तसं वाचलेलं नाही आहे. परंतु हा पूल आता काही दिवसातच इतिहास जमा होणार आहे. या पुलावरची ट्रॅफिक पूर्णतः थांबणार आहे. परंतु हा पूल बांधायला किती दिवस लागणार आहे हे आत्ताच सांगू शकत नाही. कमीत कमी दीड वर्ष तरी लागेल आणि दीड वर्ष आपल्याला म्हणजे हडपसर, भैरोबा नाला, रेसकोर्स, घोरपडीवरून येणाऱ्या आणि येरवड्याच्या दिशेने जाणाऱ्या लोकांना राणीच्या बागेतून, अलंकार थिएटरच्या मागून, वाडिया कॉलेजच्या इकडून बनगार्डनकडून जावं लागणार आहे आणि येरवड्याकडून इकडून येऊन हडपसर, कॅम्प, लष्कर यां यांच्याकडे जाणाऱ्या लोकांना आता खालीच ब्लू डायमंडच्या चौकातून वळून मंगलदास रस्त्याने कॉनरॅड हॉटेल मार्फत मार्ग मार्गाने वाडिया कॉलेजच्या इकडून अलंकार किंवा वाडिया कॉलेजच्या इकडून अलंकार थिएटरच्या मागे जावं लागणार आहे. पुण्यातील जेवढेही रेल्वेवरील पूल होते, तो वाडिया महाविद्यालयाचा असेल, त्याच्यानंतर अलंकार थिएटरचा असेल किंवा हा पूल असेल, हे पूल पूर्वीपासूनच अत्यंत कमकुव, अत्यंत कमी रुंदीचे वगैरे होते. कदाचित त्यावेळेस वाहतूक एवढी नसेल, परंतु भविष्यात किती वाहनं येणार आहेत, किती लोकसंख्या वाढणार आहेत, त्या अनुषंगाने आपली काही आपलं काही नियोजन असावं, आपली काही व्यवस्था असावी, असं आपल्या राज्यकर्त्यांना, धुरीणांना, आपल्या पुढारी वर्गाला का वाटत नाही? तेवढा दूरदर्शीपणा, तेवढं भविष्याकडे पाहण्याची दृष्टी, त्याचा सखोल अभ्यास करून नागरी जीवनात काही बदल घडवून आणण्याची, नागरी सुविधांवरील ताण कमी करण्याची, त्या अधिक चांगल्या लोकांना मदत मद लोकांना मदत पूरक ठरतील, त्यांचं जीवन सुसह्य करतील, सुकर करतील, असं काही करायचा वकूब आपल्या प्रशासनाकडे, शासनाकडे आणि लोकप्रतिनिधींकडे कसं येणार, कधी येणार, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आता हा पूल पाडल्यामुळे जो त्रास आणि ताण आपल्या सगळ्यांना पुढील दीड वर्ष सहन करावा लागणार आहे, त्याला कुठलाही इलाज नाही आहे. परंतु ह्या आलिया भोगाचे असावे सादर असा हा जो सगळा परिक्रमणाचा भाग आहे ते तो आपल्याला सहन करावा लागणार आहे. हे संक्रमणाचा काळ आहे, तो सहन करावा लागणार आहे. त्याला कुणाचाही इलाज असेल असं मला वाटत नाही. साधू वासवानी पूल, पलीकडे साधू वासवानी कॉलेज असल्यामुळे ह्याला साधू वासवानी पूल असं नाव दिलं आहे. मूलतः साधू वासवानी चौक चौक आपल्याला माहिती आहे, पुणे स्टेशन जवळ आहे, सेंट मीरा कॉलेजजवळ. आणि हा साधू वासवानी पूल येत्या काही दिवसात इतिहास जमा होणार आहे. त्याच्यामुळे निर्माण होणारे प्रश्न आपल्या सगळ्यांना सोडवायचे आहेत. परंतु अशा समस्या येऊ नये म्हणून शासन प्रशासन यांनी भविष्याकडे दृष्टी ठेवून किती लोकसंख्या वाढणार आहे, किती ताण येणार आहे, जड वाहतूक पुण्यात किती आहे, त्याला हा हे रस्ता येतात कुठून, जातात कुठून, त्या मार्गावर दुसरी काही पर्याय व्यवस्था आहे का, याचा वेळीच विचार करून बंदोबस्त करावा लागणार आहे. अन्यथा असे पूल आपल्याला यापुढेही येऊ नयेत, कारण हा पूल धोकादायक आहे, काही सेंटीमीटरमधून तो वाढतो आणि अशा पुलांना पर्यायी रस्ता भविष्यकालीन जे बदल होणार आहेत त्यांचा अभ्यास करून, त्यांचा अनुमान काढून, भाकीत वर्तवून, शास्त्रीय अभ्यास करून निर्माण कराव्या लागणाऱ्या ह्या व्यवस्थांवर आपल्याला आत्ताच विचार करायला हवा, अन्यथा अशी वेळ आपल्यावर पुन्हा येऊ शकते. एवढे बोलून थांबवतो. हा साधू वासवानी पूल आता इतिहास जमा होणार आहे. आज पंचवीस मे पासून इथले ट्रॅफिक वळवण्यात येणार आहे, पूर्णतः थांबणार आहे आणि ह्याला दुसरा मार्ग नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला अवश्य तुमच्या कॉमेंट्समधून कळवा आणि नवीन नवीन विषय मला कळवत राहा. तुम हा चॅनल जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.